नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आजचा आपला हा व्हिडिओ खास असणार आहे. याच्यात आपण पद्म पुरस्कार 2025 यांच्याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ते जाणून घेणार आहोत, संपूर्ण यादी बघणार आहोत आणि महाराष्ट्रातील कोणकोणत्या व्यक्तींना हा पुरस्कार भेटलेला आहे, कारण की याच्यावर आपल्याला प्रश्न हे आपल्या MPSC सरसेवा तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी येऊ शकतात. म्हणून आजचा टॉपिक आपल्याला इन डेप्थ पद्धतीने कव्हर करायचा आहे, म्हणून तुम्ही आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. आलं लक्षात? तर चला तर आता आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी या आधी देखील आयोगाने याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत. फॉर एक्झाम्पल मागच्याच वर्षी MPSC combine 2023 चा प्रश्न आहे बघा. पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित झालेल्या प्रभा अत्रे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? त्यांचं क्षेत्र विचारलेलं होतं, त्यांना कोणत्या क्षेत्रातून हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तसेच बघा MPSC combine 2019 चा प्रश्न आहे, जोडे लावा, इथं व्यक्ती दिलेले आहेत आणि इथं क्षेत्र दिलेले आहेत. पद्मभूषण पुरस्काराविषयी विचारले होतं. MPSC राज्यसेवा 2022 चा हा प्रश्न बघू शकतात. म्हणजेच काय की MPSC मध्ये या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात. तर आता आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम किती पुरस्कार मिळालेले आहेत? तर या वर्षी पुरस्कार जे आहेत तर ते 139 पुरस्कारांची घोषणा झालेली आहे. किती? 139. त्याच्यापैकी 7 पद्मविभूषण असतील, 7 म्हणजे बघा भारतरत्न नंतर हा 2 नंबरचा, हा 3 नंबरचा आणि हा 4 नंबरचा पुरस्कार आपण जे आहे म्हणू शकतो. यांच्या क्रमांमध्ये हा पहिल्या क्रमांकावर येतो, हा दुसऱ्या क्रमांकावर, हा तिसऱ्या क्रमांकावर. बघा पद्मविभूषण हा फार हायेस्ट अवॉर्ड असतो म्हणून फार कमी लोकांना दिला जातो. त्याच्यानंतर मीडियम मध्ये येतो पद्मभूषण, हा थोडा जास्त लोकांना दिला जातो आणि पद्मश्री हा त्याच्या खालच्या लेवलचा आहे म्हणून हा खूप साऱ्या लोकांना देण्यात येतो. तर हा यावेळी 113 लोकांना देण्यात आलेला आहे. हा पद्मभूषण 19, 113 हे नंबर्स लक्षात ठेवा बरं का. मेन नंबर काय लक्षात ठेवायचे, 139 देण्यात आला आणि 7 पद्मविभूषण देण्यात आले. आता याच्यामध्ये असं पण होऊ शकतं ना, काही महाराष्ट्रातील व्यक्तींना मिळालेलं असेल तर ते पण आपल्या लक्षात ठेवावं लागणार आहे. महाराष्ट्रातील व्यक्ती कोणकोणते आहेत पाहूया. बघा महाराष्ट्राला यावेळी एकूण 14 पद्म पुरस्कार मिळालेले आहेत. त्याच्यापैकी पद्मविभूषण हा पुरस्कार महाराष्ट्राला मिळालाच नाही यावेळी, मागच्या वेळी पण I think मिळालेला नव्हता, तर झिरोच आलेला आहे तिथं पण. पद्मभूषण किती आलेले आहेत? 3 महाराष्ट्रातून निवड झालेली आहे. आणि पद्मश्री पुरस्कारासाठी महाराष्ट्रातील 11 लोकांची जी आहे तर तिथं निवड झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्रातील किती बघा 139 आहेत ना, बरोबर आहे, 139 पुरस्कार आहेत. या 139 पैकी फक्त 14 महाराष्ट्रातील लोकांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे, हे आपल्याला इथं लक्षात ठेवायचे. पुढे हे जे पद्म पुरस्कार आपल्याला मिळालेले आहेत त्याच्यातील 23 या महिला आहेत, 23 महिलांना मिळालेले आहेत. 10 असे उमेदवार आहेत की जे परदेशी आहेत, विदेशी लोकातले किंवा NRI आहेत, PIO card holder आहे किंवा ओव्हरसीज कार्ड ऑफ इंडिया हे होल्डर आहेत, म्हणजे काही NRI आहेत, काही परदेशी व्यक्ती असतील, असे 10.
आणि एकूण 13 लोकांना हा मरणोपरांत देण्यात आलेला आहे, म्हणजे त्यांच्या देहांत झाल्यानंतर त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे या 139 पुरस्कारांपैकी. आता याच्यामध्ये सगळ्यात जास्त महत्वाचा पुरस्कार आहे पद्मविभूषण पुरस्कार. तर याचे सर्वच्या सर्व जे 7 विजेते आहेत, 7 पुरस्कार प्राप्त आहेत, तर त्यांची माहिती, त्यांचं क्षेत्र, त्यांचं राज्य किंवा देश याच्याविषयीची आपण माहिती घेऊया. वन बाय वन व्यवस्थित पद्धतीने आपण बघून घेऊया. बघा, पहिला आहे श्री दुव्वर नागेश्वर रेड्डी यांच्या कोणत्या क्षेत्रांसाठी देण्यात आले? मेडिसिन म्हणजे औषध क्षेत्रांसाठी, ते तेलंगणा या राज्याचे आहेत. निवृत्त न्यायमूर्ती जगदीश सिंग खेहर यांना पब्लिक अफेअर्स म्हणजे सार्वजनिक व्यवहारसाठी देण्यात आले, जे चंदीगडमध्ये राहतात. श्रीमती कुमुदिनी रजनीकांत लखिया, नावात रजनीकांत आहे म्हणून साऊथ नाही हे करायचं, यांचं कला हा क्षेत्र आहे, म्हणजे लक्षात ठेवायचं. बघा, रजनीकांत हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? कला क्षेत्राशी, पण यांचं राज्य मात्र गुजरात आहे, हे लक्षात ठेवावं लागेल. लक्ष्मी नारायण सुब्रमण्यम कला क्षेत्राशी संबंधित आहे, कर्नाटक. पुढे MT Vasudevan Nair यांना मरणोपरांत हा देण्यात आलेला आहे, साहित्य आणि शिक्षणमध्ये, हे केरळचे आहे. पुढचं एक नाव ज्याला IMP mark करा, तुम्हाला लक्षात ठेवायचंच आहे, ते म्हणजे ओसामा सुझुकी यांना मरणोपरांत देण्यात आले, तेच आपले सुझुकी गाडीवाले. तर त्यांना व्यापार आणि उद्योग देण्यात आले, पण ते जपानचे आहेत मित्रांनो, ते भारताचे नाही आहेत, हे परदेशी व्यक्ती आहेत, यांना IMP करा, तुम्हालाही लक्षात ठेवायचेच आहे. श्रीमती शारदा सिन्हा मरणोपरांत कला या क्षेत्राशी संबंधित आहे आणि बिहारचे आहेत. एवढं हे राज्य लक्षात नाही ठेवलं तरी चालेल, परंतु यांचं क्षेत्र व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. मे बी एक्झाम मध्ये असं येऊ शकतं, एका कॉलम मध्ये 4 असे नावं आणि त्यांचे क्षेत्र तुम्हाला विचारली जाऊ शकतात. आता तुम्हाला माहिती आहे खूप सारे पद्मभूषण मिळालेले आहेत, 19 पद्मभूषण मिळालेले आहेत आणि बाकीचे काही मिळालेले आहेत. तर एवढी सगळी नाव आपल्याला लक्षात ठेवण्याची गरज नाही, फक्त याच्यात महाराष्ट्रातील किती व्यक्ती आहेत ते लक्षात ठेवा. बघा, पद्मभूषण महाराष्ट्रातील 3 व्यक्तींना मिळालेला आहे, त्याच्यातील 2 व्यक्ती या मरणोपरांत मिळालेल्या आहेत. एक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी, तर यांना मरणोपरांत सार्वजनिक व्यवहार या कॅटेगरीमध्ये त्यांना मिळालेला आहे. त्यांचं निधन 23 फेब्रुवारी 2024 ला झालेलं होतं. पुढे पंकज उदास, आता यांचं क्षेत्र नावातच आहे, हे कला या क्षेत्राशी संबंधित होते. यांचा मृत्यू 26 फेब्रुवारी 2024 ला झालेला होता. यांना देखील मरणोपरांत देण्यात आलेले. आणि कला क्षेत्राशी संबंधित शेखर कपूर, तर यांना हा देण्यात आलेला आहे. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील 3 व्यक्ती ज्यांना पद्मभूषण मिळालेला आहे, एक आहे मनोहर जोशी, पंकज उधास आणि शेखर कपूर, एवढं लक्षात राहील. पुढचं जाणार आहोत महाराष्ट्रातील पद्मश्री पुरस्कार. महाराष्ट्रातील 11 व्यक्तींना हा पद्मश्री पुरस्कार भेटलेला आहे. तर त्या 11 व्यक्तींची नावं आणि त्यांच्याशी संबंधित क्षेत्र बघूया. बघा, अच्युत पालव कलाक्षेत्र, अरुंधती भट्टाचार्य व्यापार आणि उद्योग, अशोक सराफ, अशोक मामा सराफ यांना कला क्षेत्राशी संबंधित, अश्विनी भिडे देशपांडे कला, चैत्राम पवार सार्वजनिक कार्य, जयस्पीत नरुला कला, मारुती चितमपल्ली साहित्य आणि शिक्षण, राणेंद्र मुजुमदार कला, सुभाष शर्मा कृषी, वासुदेव कामंत कला, विलास डांगरे वैद्यकीय क्षेत्र. तर ही 11 नावं तुम्हाला वाचूनच ठेवायचे, डायरेक्ट पाठ करायची गरज नाही, वाचून ठेवा, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तुम्हाला लक्षात राहून जाईल. तर अशा पद्धतीने आपण पद्म पुरस्कारांविषयी माहिती घेतली. पद्म पुरस्कार जे आहे तर ते 26 जानेवारीला यांची घोषणा जी आहे तर ती केली जाते मित्रांनो. 1954 मध्ये प्रथमतः याची स्थापना झाली, मध्यंतरी काही कालावधीमध्ये बंद होतं, जसं की 1978 आणि 1979 जेव्हा मोरारजी देसाई यांचं सरकार होतं, मोरारजी देसाई PM होते, तुम्हाला माहिती आहे जनता पार्टीचं सरकार होतं, इमर्जन्सी नंतर नुकतंच सरकार बनले होतं, त्यांनी सस्पेंड केलं होतं, त्यांचा यांना विरोधच होता. तसेच 93 ते 97 या कालावधीत ना कोर्टात केस चालू होती, याची कोर्टात केस चालू असल्यामुळे हे पुरस्कार डायरेक्ट सस्पेंड करण्यात आलेले होते. म्हणून 78 आणि 79, 93 ते 97 या कालावधीत हे पद्म पुरस्कार देण्यातच आलेले नव्हते कधीच. ओके, तर हे संपूर्ण होते. आता तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पूर्ण पूर्ण बघितला असेल तर तुमच्यासाठी आता प्रश्न असणार आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. काय प्रश्न असणार आहे बघून घ्या. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला 2025 या वर्षासाठीचा पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे? पहिला क्रमांक मनोहर जोशी, दुसरं पंकज उधास, तिसरं अश्विनी भिडे देशपांडे आणि चौथं ओसामू सुझुकी. तुमचं उत्तर तुम्हाला जे आहे तर ते कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीच्या करंट अफेअर्ससाठी तुम्ही आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं युट्यूब चॅनल आणि या संपूर्ण लेक्चरची जी PDF आहे तुम्हाला इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाणार आहे, म्हणून तुम्ही ते चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि चॅनलला जॉईन करण्यासाठीची लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तिथून तुम्ही चॅनल जॉईन करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.